कधी असं होतं का की रात्री झोपायला गेल्यावरही डोक्यात विचारांचं वादळ सुरूच राहतं?
हम्म.
किंवा सतत काहीतरी करण्याची, काहीतरी मिळवण्याची एक धडपड मनाला शांत बसूच देत नाही.
अगदी. आजच्या हसल कल्चरमध्ये हे खूपच सामान्य झालंय.
हो ना, पण आयुर्वेदाच्या आणि भारतीय तत्वज्ञानाच्या नजरेतून पाहिलं तर या अस्वस्थेमागे एक मोठी वैश्विक शक्ती आहे.
अगदी बरोबर. आपण ज्याला आजकाल रेस्टलेसनेस किंवा अँझायटी म्हणतो, त्याला हजारो वर्षांपासून रजोगुण या नावाने ओळखलं जातं.
रजोगुण.
हो, आणि आज आपण याच रजोगुणाचा जरा सखोल अभ्यास करणार आहोत. सांख्य दर्शनापासून ते आयुर्वेदापर्यंत आणि तिथून थेट आजच्या आधुनिक न्यूरोसायन्सपर्यंत हा गुण आपल्या मनावर आणि शरीरावर कसा परिणाम करतो हे समजून घेऊया.
अच्छा, म्हणजे ही केवळ एक तात्विक चर्चा आहे, तर आपल्या रोजच्या आयुष्यासाठी अत्यंत उपयुक्त माहिती आहे.
नक्की.
आपल्यासमोर असलेल्या या सखोल संशोधन अहवालाच्या आधारे आपण या ऊर्जेला समजून घेऊया आणि तिला योग्य वळण कसं द्यायचं हे पाहूया. चला तर मग या विषयाच्या मुळाशी जाऊया.
चला.
सुरुवात अगदी मुळापासून करूया. हा रज शब्द आला कुठून आणि याचा नेमका अर्थ काय होतो?
रज हा शब्द संस्कृतमधल्या रज या धातूपासून आला आहे.
रज.
हो, ज्याचा अर्थ आहे रंजवणे, आसक्त करणे किंवा क्रियाशील करणे. सांख्य दर्शनानुसार ही संपूर्ण प्रकृती म्हणजे हे विश्व तीन गुणांपासून बनलेलं आहे: सत्व, रज आणि तम.
हे तीन धागे आहेत असं म्हणू शकतो का?
सुंदर कल्पना आहे, अगदी. सत्व म्हणजे ज्ञान, प्रकाश आणि संतुलन.
हम्म.
तम म्हणजे जडत्व, अज्ञान आणि निष्क्रियता. आणि रज म्हणजे या दोघांना जोडणारी क्रिया, गती आणि ऊर्जेची शक्ती.
अच्छा.
याला सोप्या भाषेत सांगायचं तर तमोगुण हा गाडीचा ब्रेक आहे, सत्वगुण हा चालक आहे, तर रजोगुण हे गाडीचं इंजिन आहे.
वा, म्हणजे इंजिन नसेल तर गाडी पुढे जाणारच नाही.
अगदी. हीच ती शक्ती आहे जी सृष्टीला चालना देते.
आणि भगवद्गीतेतही याचा उल्लेख आहे नाही का? रजो रागात्मकम विद्धी तृष्णासंग समुद्भवम.
बरोबर.
म्हणजे रजोगुण हा आसक्ती आणि तृष्णेतून निर्माण होतो आणि माणसाला कर्माच्या बंधनात अडकवतो. हे किती विचित्र आहे. जी ऊर्जा आपल्याला काम करायला लावते तीच आपल्याला बांधूनही ठेवते.
बरोबर. आणि आयुर्वेदानुसार बरं का, मनशांती बिघडवणारे केवळ दोनच मानस दोष आहेत.
दोनच?
हो, रज आणि तम. सत्व हा दोष नाही, तो मनाचा शुद्ध आणि नैसर्गिक स्वभाव आहे. पण याचा अर्थ रजोगुण पूर्णपणे वाईट आहे असा नाही.
अच्छा.
त्याचे दोन पैलू आहेत. तो एक असा सैनिक आहे जो देशाचं रक्षणही करू शकतो आणि चुकीच्या हातात गेला तर विध्वंसही करू शकतो.
वा, सैनिक हे रूपक खूपच छान आहे. म्हणजे याची चांगली आणि वाईट अशी दोन्ही बाजू आहेत हे समजून घ्यायला आवडेल.
हो. पहिला आहे शुद्ध किंवा नैसर्गिक रज. जेव्हा तो सत्वगुणाच्या म्हणजे त्या चालकाच्या नियंत्रणात असतो, तेव्हा तो उत्साह, जिद्द, कार्यक्षमता आणि नवनिर्मितीची प्रेरणा देतो.
ज्याला आपण ड्राईव्ह किंवा इच्छाशक्ती म्हणतो.
अगदी.
एखादं उदात्त ध्येय साध्य करण्यासाठी लागणारी ऊर्जा याच सात्विक रजातील येते. पण जेव्हा हाच रजगुण प्रमाणाबाहेर वाढतो आणि सत्वाचा प्रभाव कमी होतो, तेव्हा तो विकृत रज बनतो.
तो सैनिक बेभान होतो.
बरोबर. मग तो मनात अस्थिरता, क्रोध, मत्सर आणि असंतोष निर्माण करतो. आणि जेव्हा आपण अशा हायपर ॲक्टिव्ह मोडमध्ये जातो, तेव्हाच मग अनेक मानसिक आणि शारीरिक आजार डोकंवर काढायला लागतात.
जे पिंडी ते ब्रह्मांडी, म्हणजे जे मनात आहे त्याचा परिणाम शरीरावर होणारच. मग या मानसिक अवस्थेचा आपल्या शारीरिक आरोग्याशी, म्हणजे वात, पित्त आणि कफ या त्रिदोषांशी काय संबंध आहे?
याचा थेट आणि खूप खोलवर संबंध आहे. आपण एक एक करून पाहूया.
ठीक आहे.
सुरुवात करूया रज आणि वातापासून. वाताचा मुख्य गुणधर्म काय आहे? चंचलता किंवा गती.
बरोबर.
आपल्या शरीरातील मज्जासंस्थेचं म्हणजे नर्व्हस सिस्टीमचं सगळं कार्य वातावरणावर अवलंबून असतं. जेव्हा मनात रजोगुण वाढतो, म्हणजे अतिविचार, चिंता किंवा भीती वाढते, तेव्हा शरीरात वातदोष वाढतो.
अच्छा, म्हणजे माझ्या मनाची धावपळ थेट माझ्या शरीराच्या नर्व्हस सिस्टमची धावपळ बनते. हे तर अगदी तंतोतंत जुळतंय.
अगदी तसंच. यामुळे निद्रानाश, अंग कापणे, शरीरात कोरडेपणा वाढणे अशी लक्षणं दिसतात. आधुनिक भाषेत याला सिम्पॅथेटिक ओव्हरड्राईव्ह किंवा फाईट ऑर फ्लाईट मोड म्हणतात.
म्हणजे शरीर सतत धोक्याच्या स्थितीत राहतं.
हो, जणू काही ते कुठल्यातरी संकटाचा सामना करायला तयार आहे.
एक मिनिट, जर रजोगुण ही एक प्रकारची ऊर्जा किंवा आग असेल आणि पित्त ही अग्नितत्वाचं आहे, मग हे दोन्ही एकत्र आल्यावर काय होतं?
हम्म.
म्हणजे हे आगीत तेल ओतण्यासारखं आहे का?
तुम्ही अगदी योग्य ठिकाणी बोट ठेवलंय. पित्त हे अग्नितत्वाचं आहे आणि रजोगुण या अग्नीला भडकवण्याचं काम करतो.
अच्छा.
जेव्हा हे संतुलन योग्य असतं, तेव्हा मानसिक स्तरावर महत्वाकांक्षा, स्पर्धात्मक वृत्ती आणि बुद्धीची तीक्ष्णता वाढते. पण जेव्हा याचा अतिरेक होतो, तेव्हा हाच अग्नी क्रोध, मत्सर आणि शरीरात जळजळ म्हणजेच इन्फ्लमेशन निर्माण करतो.
इन्फ्लमेशन.
उच्च रक्तदाब आणि आम्लपित्त यांसारखे विकार याच रजपित्ताच्या असंतुलित संयोगातून येतात.
आणि कफाचं काय? हे मला थोडं विरोधाभास वाटतंय. म्हणजे कफ तर स्थिर आणि जड असतो, तो रजाच्या चंचलतेच्या अगदी विरुद्ध आहे.
बरोबर. हा एक विरोधाभास आहे, पण अत्यंत महत्वाचा आहे. याला आपण बर्नआउट सायकल म्हणू शकतो.
Burnout cycle.
हो. जेव्हा एखादी व्यक्ती सतत वाढलेल्या रजोगुणामुळे अतिश्रम करते, सतत धावते, तेव्हा शरीराची ऊर्जा आणि शक्ती संपते. मग शरीर स्वतःच्या संरक्षणासाठी एक संरक्षणात्मक उपाय म्हणून तम अवस्थेत जातं, जिथे जडत्व आणि निष्क्रियता असते आणि कफ दोष हा तमाशी संबंधित आहे.
अच्छा. वाव, म्हणजे हे विरोधी नाही तर एकाच प्रक्रियेचे दोन टप्पे आहेत. अतिक्रियाशीलतेचा शेवट संपूर्ण निष्क्रियतेत होतो.
अगदी बरोबर.
ज्याला आपण क्रॉनिक फटीग किंवा नैराश्य म्हणतो, ते हेच आहे का?
तंतोतंत.
अतिरजोगुणाचा अंतिम परिणाम तमगुणात होतो. ती एक टोकाकडून दुसऱ्या टोकाकडे झुलणारी स्थिती आहे.
ठीक आहे, हे सगळं ऐकून तर असं वाटतंय की आजूबाजूला प्रत्येकजण याच चक्रात अडकला आहे. आपल्या नकळत आपण असं काय करतो ज्यामुळे हा रजोगुण इतका वाढतो? ही एक प्रकारची फॅक्टरीच झाली आहे जणू.
अगदी. आणि याची मुख्य कारणं आपल्या आहारात आणि विहारात, म्हणजेच आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी आणि जीवनशैलीत दडलेली आहेत.
हम्म.
आयुर्वेदानुसार उष्ण, तीक्ष्ण आणि उत्तेजक पदार्थ रजोगुण वाढवतात. याची दोन उत्तम उदाहरणं म्हणजे मिरची आणि कॉफी.
मिरची आणि कॉफी? अरे बापरे, हे तर आपल्या रोजच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहेत.
हो, आणि म्हणूनच हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. मिरचीत कॅप्सेसिन नावाचं एक रसायन असतं.
हो.
जेव्हा ते जिभेच्या वेदना ग्राहकांना स्पर्श करतं, तेव्हा मेंदूला संदेश जातो की काहीतरी धोकादायक किंवा उष्ण गोष्ट शरीरात आली आहे.
अच्छा.
या धोक्याला प्रतिसाद म्हणून शरीर नैसर्गिकरित्या स्ट्रेस हॉर्मोन सोडतं, जसे की एन्डॉर्फिन्स आणि ॲड्रेनलिन.
यामुळे आपल्याला तात्पुरती तरतरी येते.
हो, पण मुळात मनात एक प्रकारची अस्वस्थता आणि लढण्याची स्थिती निर्माण होते.
म्हणजे तिखट खाल्ल्यावर जो झणझणीतपणा येतो, तो एक प्रकारचा स्ट्रेस रिस्पॉन्स आहे. कमाल आहे. आणि कॉफी किंवा चहाचं काय? यातील कॅफिनही असंच काहीसं काम करतं का?
कॅफीनची कार्यपद्धती तर आणखी रंजक आहे.
कशी?
आपल्या मेंदूमध्ये ॲडेनोसिन नावाचं एक रसायन असतं, जे दिवसभर हळूहळू जमा होतं आणि आपल्याला थकवा जाणून झोपेचा संकेत देतं.
ठीक आहे.
कॅफीन या ॲडेनोसिनला त्याचं काम करण्यापासून रोखतं. ते ॲडेनोसिनच्या रिसेप्टर्सना ब्लॉक करतं.
ओ.
त्यामुळे मेंदूला खोटा संकेत मिळतो की आपण थकलेलो नाहीये.
थांबा, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या कॉफी पिऊन जी तरतरी येते ती खरी ऊर्जा नसून फक्त थकवा जाणवू न देणारी एक युक्ती आहे?
बरोबर.
हे तर शरीराला फसवण्यासारखं झालं.
तंतोतंत. शरीर थकलेलं असूनही आपण त्याला जबरदस्तीने काम करायला लावतो. हे म्हणजे कृत्रिम रज निर्माण करण्यासारखं आहे आणि यामुळे कालांतराने मज्जासंस्था कमकुवत होते.
हे तर झालं आहाराबद्दल, पण मला वाटतं जीवनशैलीचाही यात मोठा वाटा असेल. सतत मोबाईलवर असणं, मल्टीटास्किंग करणं, स्पर्धा करणं.
यालाच संवेदनात्मक अतिरेक किंवा सेन्सरी ओव्हरलोड म्हणतात. सतत मोबाईलची स्क्रीन, मोठा आवाज आणि एकाच वेळी अनेक कामं करणं, यामुळे आपली ज्ञानेंद्रिय सतत कार्यरत राहतात.
हो.
आयुर्वेदानुसार इंद्रियांचा हा अतियोग वात आणि रज दोन्ही वाढवतो.
आणि सोशल मीडिया, सतत इतरांशी होणारी तुलना.
ती तर या आगीत तेल ओतण्यासारखी आहे. यामुळे कॉर्टिसॉल नावाचा स्ट्रेस हॉर्मोन वाढलेला राहतो, जो मनाला कधीही शांत होऊ देत नाही.
खरंय.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रात्री उशिरापर्यंत जागणे. विशेषतः रात्री दहा ते दोन हा पित्ताचा काळ असतो.
हम्म.
या काळात जागरण केल्यास रज आणि पित्त दोन्ही प्रचंड वाढतात, ज्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी चिडचिड आणि अस्थिरता जाणवते.
ठीक आहे, समस्या तर पूर्णपणे समजली. हे सगळं ऐकून ज्यांना वाटत असेल की हे तर माझ्याबद्दलच आहे, त्यांच्यासाठी काही ठोस आणि व्यावहारिक उपाय आहेत का? या धावत्या गाडीचा ब्रेक कसा दाबायचा?
नक्कीच आहेत आणि ते खूप सोपे आहेत. फक्त ते आपल्या दैनंदिन जीवनात आणण्याची गरज आहे.
सांगा.
सुरुवात आहारापासून करूया. आहारात नैसर्गिक गोड चवीच्या पदार्थांचा समावेश वाढवावा.
गोड म्हणजे साखर?
नाही नाही, साखर नव्हे. गहू, तांदूळ, गोड फळे, दूध यांसारखे नैसर्गिक मधुर पदार्थ. मधुर रस हा वात पित्त कमी करतो आणि मनाला तृप्ती देतो.
आणि स्निग्ध पदार्थांचं काय? पण आजकाल तर अनेक जण फॅट्स किंवा स्निग्ध पदार्थांना टाळतात. अशावेळी तूप खाण्याचा सल्ला अनेकांना गोंधळात टाकू शकतो. याचा नेमका काय समतोल साधावा?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. इथे आपण चांगल्या आणि वाईट फॅट्सबद्दल बोलत आहोत. स्निग्ध पदार्थ, विशेषतः गाईचं तूप, हे रजोगुण कमी करण्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे.
अच्छा.
तूप हे बुद्धिवर्धक आणि सात्विक मानले जातं. ते मज्जासंस्थेला स्नेह पुरवतं. रजोगुणामुळे वाढलेला कोरडेपणा आणि रुक्षपणा, जो वाताचा गुणधर्म आहे, तो कमी करण्यासाठी तुपासारखं दुसरं औषध नाही.
म्हणजे योग्य प्रमाणात सेवन केल्यास ते फायदेशीर आहे.
अगदी.
आहाराव्यतिरिक्त योग आणि प्राणायाम यांचाही उल्लेख आपल्या स्रोतांमध्ये आहे.
हम्म.
मनाची गती आणि श्वासाची गती यांचा संबंध कसा जोडला जातो?
हो, कारण मनाची गती आणि श्वासाची गती या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. हठयोग प्रदीपिकेत म्हटलं आहे, चले वाते चलम चित्तम, निश्चले निश्चलम भवेत.
म्हणजे?
म्हणजे जेव्हा श्वास चंचल असतो तेव्हा मन चंचल असतं आणि श्वास स्थिर झाल्यावर मनही स्थिर होतं.
वा.
त्यामुळे श्वासावर नियंत्रण मिळवून मनावर नियंत्रण मिळवता येतं आणि यासाठी भ्रामरी प्राणायाम सर्वोत्तम आहे.
भ्रामरी प्राणायाम, तो भुंग्यासारखा आवाज काढतो तो का?
हा.
हे केवळ एक मानसिक तंत्र आहे की यामागे काही ठोस विज्ञान आहे?
यामागे ठोस विज्ञान आहे. याची तीन मुख्य कारणं आहेत.
सांगा तो हो.
पहिलं म्हणजे भ्रामरी करताना घशात जी कंपने निर्माण होतात त्यामुळे वेगस नर्व उत्तेजित होते.
Vagus nerve.
हो, ही वेगस नर्व आपल्या शरीराची विश्रांती प्रणाली म्हणजेच पॅरासिम्पथेटिक नर्व्हस सिस्टम सक्रिय करते. ही तीच सिस्टम आहे जी हृदयाचे ठोके कमी करते आणि शरीराला शांत करते.
माफ करा, मी तुम्हाला थांबवतेय, पण वेगस नर्व्ह सक्रिय होते ऐकून मी खरंच आश्चर्यचकित झाले.
म्हणजे भुंग्यासारखा आवाज काढण्यामागे इतकं थेट शारीरिक विज्ञान आहे.
हो, आणि दुसरं कारण म्हणजे संशोधनानुसार या गुंजारवामुळे नाकाच्या पोकळीत नायट्रिक ऑक्साईडची निर्मिती तब्बल पंधरा पटीने वाढते.
पंधरा पटीने.
हो, नायट्रिक ऑक्साईड हे एक नैसर्गिक वेझोडायलेटर आहे. म्हणजे ते रक्तवाहिन्यांना प्रसरण पावतं, ज्यामुळे रक्तदाब कमी होतो आणि मेंदूला शांतता मिळते.
आणि तिसरं कारण?
आणि तिसरा म्हणजे भ्रामरी प्राणायामामुळे मेंदूतील तणावाच्या बीटा लहरी कमी होऊन आरामाच्या आणि ध्यानाच्या थीटा लहरी वाढतात. हे ई ई जी अभ्यासात सिद्ध झालं आहे.
हे खरंच अविश्वसनीय आहे. प्राचीन ऋषींना नायट्रिक ऑक्साईड हे नाव माहीत नसेल, पण त्यांना त्याचा परिणाम नक्कीच माहीत होता.
अगदी.
याशिवाय निसर्गात वेळ घालवणं किंवा जलचिकित्सा यांचाही फायदा होतो असं सांगितलं आहे. ते थोडे विस्तारानं सांगाल का?
नक्कीच. थंड पाण्याने स्नान करणे विशेषतः पित्तप्रधान रजोगुणासाठी खूप फायदेशीर आहे. याशिवाय पाठीच्या कणाला थंड पाण्याचा स्पर्श देणे, ज्याला स्पाइन बाथ म्हणतात, त्याने थेट आपली मध्यवर्ती मज्जासंस्था शांत होते.
म्हणजे थेट नर्व्हस सिस्टमवर परिणाम होतो.
हो, पाठीचा कणा हा आपल्या नर्व्हस सिस्टमचा महामार्ग आहे. त्याला शांत करणं म्हणजे संपूर्ण शरीराच्या ट्रॅफिकला शांत करण्यासारखं आहे.
आणि फॉरेस्ट बेदिंगची संकल्पना काय आहे?
फॉरेस्ट बेदिंग म्हणजे जंगलात जाऊन व्यायाम करणे नव्हे, तर फक्त तिथे शांतपणे वेळ घालवणे.
अच्छा.
निसर्गाचे रंग, विशेषतः हिरवा आणि निळा, डोळ्यांना आणि मनाला शांत करतात. पानांची सळसळ, पक्ष्यांचे आवाज हे नैसर्गिकरित्या सात्विक असतात. ते आपल्या इंद्रियांवर हल्ला करत नाहीत.
तर त्यांना शांत करतात.
बरोबर.
शहराच्या राजसिक कोलाहलावर हा एक उत्तम सात्विक उपाय आहे.
तर आजच्या या सखोल चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली. रजोगुण हा आपला शत्रू नाही, तर ती एक शक्ती आहे, एक ऊर्जा आहे.
हो.
समस्या त्याच्या अस्तित्वात नाही, तर त्याच्या असंतुलनात आहे. त्या बेभान सैनिकाला पुन्हा नियंत्रणात आणण्याची गरज आहे.
अगदी बरोबर. तमाकडून म्हणजे आळसाकडून रजाकडे म्हणजे क्रियाशीलतेकडे आणि रजाकडून सत्वाकडे म्हणजे शांतता आणि ज्ञानाकडे प्रवास करणे हेच ध्येय आहे.
हं, आपल्यातील रजोगुणाला एका शिस्तबद्ध सैनिकाप्रमाणे वापरता आलं पाहिजे, जो ध्येयासाठी काम करतो पण अनावश्यक विध्वंस करत नाही. असं केल्याने कार्यक्षमताही टिकेल आणि मनशांतीही मिळेल.
खरंय.
आजच्या या हायपर राजसिक समाजाला, जो सतत धावत आहे, त्याला अशा सात्विक ब्रेकची नितांत गरज आहे.
जाता जाता एक विचार सोडून जाते. या संशोधन अहवालात आचार्य रसायन म्हणजे वर्तणुकीतील बदलांचा उल्लेख आहे, ज्यात सत्य बोलणे आणि करुणा बाळगणे यांसारख्या गोष्टी येतात.
हो.
कधी विचार केलाय की आपली प्रामाणिकपणा आणि दयाळूपणाची रोजची निवड ही केवळ नैतिक कृती नसून आपल्या आतल्या अस्वस्थेच्या अग्नीला शांत करणारी शक्तिशाली न्यूरोलॉजिकल साधनं असू शकतात? जर आपण आपल्या सामाजिक संबंधांकडे केवळ व्यवहार म्हणून नाही, तर मनाच्या स्वास्थ्यासाठीचे एक औषध म्हणून पाहिलं, तर काय बदलेल?